कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त येथे एकत्र जमलेलो आहोत. ज्ञानाचा प्रकाश प्रत्येकाच्या मनामध्ये चेतवणारे, इथल्या प्रत्येक माणसात स्वाभिमान फुलवणारे, देव दगडात नसतो तर देव माणसात असतो हे प्रत्येक माणसात जागवणारे लोकमहर्षी, शिक्षण महर्षी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. महाराष्ट्र अंजन कांचनकडे कपारीचा देश, भलेही रत्नांच्या खाणी या मातीत नसतीलही, परंतु या पृथ्वीवरील लाख मोलांची रत्ने याच मातीत जन्माला आली. त्यांपैकी एक म्हणजे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. 22 सप्टेंबर 1887 रोजी कुंभोज या गावी गंगा मातेच्या पोटी त्यांचा जन्म झाला. असं म्हणतात की एखाद्याच्या आयुष्यात असा एक क्षण येतो की तो त्याचं संपूर्ण आयुष्यच पालटून टाकतो आणि तो क्षण खूप कसोटीचाही असतो. असा एक क्षण कर्मवीरांच्या आयुष्यात देखील आला. पायगोंडा पाटील म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याकडे काही पाहुणे मंडळी आली होती. पाहुण्यांसाठी गोडधोडाचा स्वयंपाकही करण्यात आला होता. तेव्हा सहज पाहुण्यांनी पायगोंडा पाटलांना प्रश्न विचारला, काय करता तो तुमचे चिरंजीव? तेव्हा पायगोंडा म्हणाले, काही नाही करत, दोन टाइमचं खातो आणि गावभर हिंडतो. तेव्हा लक्ष्मीबाई त्यांना वाढत होत्या. सासऱ्याच्या तिरकस बोलण्याने त्यांचं मन दुखवलं गेलं. डोळे दबदबले, परंतु पाहुण्यांसमोर त्यांना अश्रू पुसता येईना. तेव्हा त्या भाऊरावांना वाढत होत्या. त्यांचे अश्रूंचे थेंब भाऊरावांच्या हातावर पडले. पत्नीसमोर झालेला अपमान त्यांना सहन झाला नाही. ते सरळ उठले आणि त्यांनी सरळ सातारा गाठला. खरं तर इथूनच त्यांच्या शैक्षणिक कार्याची सुरुवात झाली. असं म्हणतात की स्त्री शक्तीचे अश्रू खूप अतिशक्ती असतात. सीतेच्या अश्रूंनी रामायण घडले, द्रौपदीच्या अश्रूंनी महाभारत घडले. सीतेच्या अश्रूंनी रामायण घडले, द्रौपदीच्या अश्रूंनी महाभारत घडले आणि रयत माऊली लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या अश्रूंनी ऐतिहासिक नामवंत अशी रयत शिक्षण संस्था घडली. धन्य धन्य ते भावराव, घेतला रयतेच्या मनाचा घाव. धन्य धन्य ते भावराव, घेतला रयतेच्या मनाचा घाव. शिक्षण होते सहावीपर्यंतचे, शिक्षण होते सहावीपर्यंतचे, पण आज ते संस्थापक रयत शिक्षण संस्थेचे. या रयतेमधून नव्या युगाचा कारागीर तो घडत आहे. या रयतेमधून नव्या युगाचा कारागीर तो घडत आहे. या वटवृक्षाचा साऱ्या जगाला मोह तो पडतो आहे. अशी आपली रयत शिक्षण संस्था होती. अनेक ठिकाणी अडथळे येतात, संकटे येतात, संघर्षही करावा लागतो. पण अशा परिस्थितीत न डगमगता अण्णा संघर्ष करीत राहिले. अण्णा संघर्ष करीत राहिले. ते सातत्याने झटत राहिले. त्यांनी घरोघरी ज्ञानाचा दिवा लावला. तो ज्ञानाचा दिवा लावलाच नाही तर तो कधी विझूच दिला नाही आणि तो दिवा अजून त्या तितक्याच प्रखरतेने तेवत आहे आणि हजारो वर्ष तो तितक्याच प्रखरतेने तेवत राहील. अण्णा नेहमी म्हणायचे, विद्यार्थी कसा असायला हवा तर विद्यार्थी हा स्वावलंबी असायला हवा. आयुष्यात काही नाही करता आलं तरी चालेल, पण स्वावलंबी व्हा. कारण स्वतःच्या पायावर उभं राहा. जेव्हा तुम्ही स्वावलंबी होताल ना, तेव्हा तुम्हाला तेव्हा तेव्हा तुम्हाला तुमच्या आयुष्यात आपोआप यश येईल. म्हणूनच कर्मवीर अण्णांनी रयत शिक्षण संस्थेचे ब्रीदवाक्य देखील स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे ठेवले आहे. अभिवादन माझे त्या वटवृक्षाला, अभिवादन माझे त्या वटवृक्षाला, साक्षर केले ज्यांनी गोरगरिबांच्या जनतेला, साक्षर केले ज्यांनी गोरगरिबांच्या जनतेला. ज्ञानाची गंगा आणली दारोदारी, ज्ञानाची गंगा आणली दारोदारी, भगीरथ होऊन त्यांना उद्धारी. निजदेहाचे झिजून चंदन, निजदेहाचे झिजून चंदन, तुम्ही इथे वेचले कणकण आणि फुलवले हसरे नंदन. स्मृतीस तुमच्या शतशः वंदन, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन.